नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची ताजी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची आणि तेवढीच महत्त्वाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून भाजपच्या एका मोठ्या नेत्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. ज्या भाजपने शिवसेना फोडली त्याच भाजपला घाटकोपर विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी खिंडार पाडले आहे. भाजपचा एक मोठा नेता उद्धव ठाकरेंनी आपल्या गळाला लावला आहे. त्यामुळे घाटकोपरमध्ये शिवसेनेची ताकद वाढली आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, घाटकोपर पूर्व विधानसभेतील भाजपचे माजी महामंत्री आनंद कोठावदे यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, विभाग प्रमुख सुरेश पाटील, विभाग संघटक प्रज्ञा सपकाळ तसेच अन्य पदाधिकारी आणि शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.